महाराष्ट्र-कर्नाटक सीमाप्रश्नी शंभूराज देसाई, चंद्रकांत पाटील पुन्हा समन्वयक मंत्री. राज्य शासनाचा आदेश. महाराष्ट्र-कर्नाटक सीमाप्रश्नी समन्वयक मंत्री म्हणून उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील तसेच पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची राज्य सरकारने शुक्रवारी नियुक्ती केली. अजित पवार गटाला मात्र स्थान देण्यात आले नाही. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एसटी चालकाला कर्नाटकात मारहाण झाल्यानंतर बहुचर्चित महाराष्ट्र-कर्नाटक सीमा प्रश्नाने उचल खाल्ली असताना दोन समन्वयक मंत्र्यांची नियुक्ती सरकारने जाहीर केली. राज्य सरकारने 2015 पासून सीमाप्रश्नी समन्वयक मंत्र्यांची नेमणूक करण्यास सुरुवात केली. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचे सरकार आल्यानंतर आता नव्याने समन्वयक मंत्री नेमण्यात आले आहेत. सीमाप्रश्नी सर्वोच्च न्यायालयात दाखल असलेल्या दाव्याचा प्रभावी पाठपुरावा करणे, सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारची बाजू मांडण्यासाठी नियुक्त केलेले वकील तसेच महाराष्ट्र एकीकरण समिती यांच्याशी समन्वय साधणे, वादग्रस्त सीमा भागातील मराठी भाषिक जनतेचे विविध प्रश्न सोडवणे आदी जबाबदारी समन्वयक मंत्र्यांवर सोपवण्यात आली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.